नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी प्रिया पाडळीकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. भारत आणि तुर्कमेनिस्तान दरम्यान सात महत्त्वाच्या करारांवर स्वाक्षऱ्या. ईशान्य राज्यात घुसखोरी खपवून घेतली जाणार नाही, केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांचा इशारा. पीएसएलव्ही अठ्ठावीसचं श्रीहरिकोटा येथून प्रक्षेपण, इस्रोची आजवरची सर्वात मोठी व्यावसायिक मोहीम यशस्वी. राज्य मानवी हक्क आयोगाच्या घरोघरी न्यायदान संकल्पनेला उत्तम प्रतिसाद. आणि विम्बल्डन स्पर्धेत सानिया मिर्झा आणि लिएंडर पेस आपापल्या जोडीदारांसह दुहेरीच्या अंतिम फेरीत दाखल. आणि आता सविस्तर वृत्त. भारत आणि तुर्कमेनिस्तान दरम्यान आज सात करारांवर स्वाक्षऱ्या झाल्या. त्यात क्रीडा, पर्यटन, ऊर्जा, संरक्षण, माहिती आणि तंत्रज्ञान, महिला आणि युवा विकास, खतं आणि योगा यांचा समावेश आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी सध्या तुर्कमेनिस्तानच्या दौऱ्यावर आहेत. पंतप्रधानांनी आज तुर्कमेनिस्तानच्या राष्ट्रपतींची भेट घेऊन द्विपक्षीय चर्चा केली. या बैठकीत परस्पर सहकार्य आणि संबंध दृढ करण्यावर चर्चा झाली. त्यानंतर पंतप्रधानांनी पत्रकारांशी संवाद साधला. प्राचीन काळापासून दोन्ही देशात व्यापार आणि सांस्कृतिक देवाणघेवाण सुरू आहे. आता विकासासाठी दोन्ही देशातली मैत्री अधिक दृढ व्हावी अशी अपेक्षा त्यांनी यावेळी व्यक्त केली. पंतप्रधान रशिया आणि मध्य आशियातील सहा देशांच्या दौऱ्यावर आहेत. उझबेकिस्तान, कझाकिस्तान आणि रशियानंतर मोदी आता तुर्कमेनिस्तानमध्ये आहेत. महात्मा गांधींच्या प्रतिमेचं अनावरणही आज मोदी यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. तसंच अशराबाद इथं त्यांच्या हस्ते योग आणि पारंपरिक चिकित्सा केंद्राचं उद्घाटनही होणार आहे. गेल्या वीस वर्षात तुर्कमेनिस्तानला भेट देणारे मोदी पहिले पंतप्रधान आहेत. तुर्कमेनिस्तानची राजधानी अशराबादमध्ये त्यांचं उत्साहात स्वागत करण्यात आलं. नैसर्गिक वायू उत्पादनात तुर्कमेनिस्तान जगात चौथ्या क्रमांकावर आहे. दोन्ही देशांनी नैसर्गिक वायूच्या तापी पाईपलाईनबाबतही सहमती दर्शवली आहे. शांघाय सहकार्य परिषदेत भारत आणि पाकिस्तान या देशांना स्थायी सदस्यत्व देण्याचा प्रस्ताव काल मंजूर करण्यात आला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या परिषदेत स्थायी सदस्यत्वाची मागणी केली होती. या मागणीला सकारात्मक प्रतिसाद देत परिषदेनं हा प्रस्ताव मंजूर केला. याआधी बोलताना मध्य आशिया क्षेत्राच्या विकासाला हातभार लावण्याची भारताची इच्छा असून त्यासाठी शांघाय सहकार्य परिषद एक उत्तम साधन असल्याचं मत पंतप्रधानांनी व्यक्त केलं.
शांघाय सहकार्य क्षेत्रात समृद्धीसाठी भारत महत्वाची भूमिका बजावू शकेल, यासाठी परस्पर भागीदारी महत्वाची आहे. दहशतवाद आणि कट्टरपंथी कारवायांचा एकत्रित सामना करण्याची गरज असल्याचं मत पंतप्रधानांनी यावेळी व्यक्त केलं. दरम्यान या परिषदेच्या वेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि पाकिस्तानचे पंतप्रधान नवाज शरीफ यांनी द्विपक्षीय बैठकीत परस्परांशी संवाद साधल्याबद्दल संयुक्त राष्ट्रांचे महासचिव बान की मून यांनी समाधान व्यक्त केलं आहे. भारताच्या ईशान्य क्षेत्रातली घुसखोरी कदापि खपवून घेतली जाणार नाही, असा स्पष्ट इशारा केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी दिला आहे. ईशान्य भारतातल्या राज्यांच्या मुख्यमंत्र्यांच्या बैठकीत ते आज गुवाहाटी इथं बोलत होते. या बैठकीत आसाम, अरुणाचल प्रदेश, मेघालय, नागालँड, मणिपूर, मिझोराम, त्रिपुरा आणि सिक्कीमचे मुख्यमंत्री सहभागी होत आहेत. आंतरराष्ट्रीय सीमा आणि संरक्षणाबाबत चर्चा होत असल्यानं ही बैठक महत्त्वपूर्ण मानली जात आहे. केंद्र सरकारशी समन्वय साधून या क्षेत्राच्या सुरक्षा आणि विकासासाठी एकत्रित प्रयत्न करण्याचं आवाहनही सिंग यांनी यावेळी ईशान्य राज्यांच्या मुख्यमंत्र्यांना केलं. भारताच्या ध्रुवीय उपग्रह प्रक्षेपक P S L V C twenty एटनं काल रात्री पाच ब्रिटिश उपग्रह सूर्याच्या परिभ्रमण कक्षेत यशस्वीरित्या स्थापित केले. हे उपग्रह श्रीहरिकोटातील सतीश धवन अंतराळ केंद्रातून प्रक्षेपित करण्यात आले. इस्रोच्या व्यावसायिक मोहिमांपैकी ही सर्वात महत्त्वाची आणि मोठी मोहीम आहे. या प्रकारची इस्रोची ही तिसरी मोहीम आहे. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या यशस्वी प्रक्षेपणाबद्दल इस्रोचं अभिनंदन केलं आहे. मुंबईसह राज्यातील ग्रामीण भागातील रिक्षा आणि टॅक्सी चालकांचे रद्द झालेले परवाने, अवैध वाहतूक, हकीम समितीच्या शिफारशींची अंमलबजावणी आदी मुद्द्यांवर तोडगा काढण्यासाठी मुंबईत काल परिवहन मंत्री दिवाकर रावते यांच्या उपस्थितीत चर्चासत्र झालं. राज्यभरातल्या रिक्षा आणि टॅक्सी मालक, चालक तसंच संघटनांचे नेते यावेळी उपस्थित होते. हकीम समिती रद्द केलेली नाही, मात्र निवृत्त न्यायाधीशांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन करण्यात आल्याचं रावते यांनी सांगितलं.
हे सगळे निर्णय कोणासाठी घेते? ते जनतेकरता घेते. म्हणजे जनतेचा जर चीड असेल तर त्याला कुठेतरी त्याचा आदर केला गेला पाहिजे. म्हणून हकीम समितीच्या संदर्भामध्ये जर काही शंका असतील, लोकांचा अन्याय करत असेल, तर मग निवृत्त न्यायाधीशाच्या नेतृत्वामध्ये एक समिती नेमण्याचा मी निर्णय घेतला. त्याच्यामध्ये एक अर्थतज्ञ असेल, एक परिवहनाचा अत्यंत तज्ज्ञ असेल, आणि तिघांच्या समितीपुढे जनतेला वाटते जनतेने आपली बाजू मांडावी, त्यांच्यापर्यंत त्यांनी मांडावी आणि रिक्षा चालक, टॅक्सी चालक यांनीच आपली बाजू मांडावी.
रिक्षाच्या मीटरच्या प्रमाणीकरणानंतर एक रुपयाची भाडेवाढ मिळणार असल्याचं ते म्हणाले. मुंबईच्या नव्या आराखड्यात रिक्षा टॅक्सी पार्किंगचा समावेश करण्यासाठी प्रयत्न केले जातील असंही त्यांनी सांगितलं. उबेर आणि ओलासारख्या खासगी टॅक्सींना कायद्याच्या चौकटीत राहूनच आपला व्यवसाय करायला लागेल असंही रावते यांनी स्पष्ट केलं.
मुंबईतल्या सायन परिसरातल्या डी एस हायस्कूलनं मुंबई महानगरपालिकेच्या सहाय्यानं आपत्ती व्यवस्थापनाचा उपक्रम हाती घेतला आहे. विद्यार्थी आणि शिक्षक शाळेत सुरक्षित राहावेत हा या उपक्रमामागचा मुख्य उद्देश आहे. या उपक्रमांतर्गत केवळ शिक्षकांनाच आपत्ती व्यवस्थापनाचे धडे देण्यात येत नसून विद्यार्थ्यांनाही आपत्ती व्यवस्थापनाचं प्रशिक्षण देण्यात येत आहे. केवळ प्रशिक्षण देऊन या शाळेनं हा उपक्रम राबवण्यात धन्यता मानली नसून या प्रशिक्षणाचा सरावही असणं महत्त्वाचं आहे. या हेतूनं दर महिन्याच्या एका शनिवारी या शाळेत आपत्ती व्यवस्थापनाचं प्रात्यक्षिक होणार आहे. संत तुकाराम महाराज आणि संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखीचं काल पुण्यात आगमन झालं. पुण्याचे महापौर दत्ता धनकवडे, खासदार अनिल शिरोळे आणि आयुक्त कुणाल कुमार यांनी दोन्ही पालख्यांचं स्वागत केलं. या दोन्ही पालख्या निवडून विठोबा मंदिर आणि पालखी मंदिरात विसावा घेणार असून महानगरपालिकेकडून तिथे चोख व्यवस्था करण्यात आली आहे. यावर्षी पालखीसोबत व्यसनमुक्ती पालखीचंही आयोजन करण्यात आलं होतं. संत निवृत्तीनाथ महाराजांच्या दिंडीचं काल अहमदनगर जिल्ह्यात उत्स्फूर्त स्वागत करण्यात आलं. यावेळी विठ्ठल नामाच्या जयघोषात आणि टाळमृदुंगाच्या गजरात अवघा आसमंत दुमदुमला होता. निवृत्तीनाथांच्या पालखी परंपरेचं हे एकशे पंच्याहत्तरावं वर्ष आहे. हरिभक्त परायण मोहन महाराज बेलापूरकर यांच्या नेतृत्वाखाली निघालेल्या या दिंडीत सुमारे पस्तीस हजार वारकरी सहभागी झाले आहेत. दरम्यान संत तुकाराम महाराज आणि संत ज्ञानेश्वर महाराजांच्या आषाढवारीतील पालखीसोबत कालपासून पुणे आकाशवाणीचा फिरता स्टुडिओही सहभागी झाला आहे. या अभिनव उपक्रमाचा शुभारंभ काल आकाशवाणीचे महासंचालक फैयाज शहरयार आणि पुणे आकाशवाणी केंद्राचे प्रमुख आशिष भटनागर यांच्या उपस्थितीत झाला. पालखीच्या मुक्कामी या स्टुडिओच्या सहाय्यानं वारकऱ्यांच्या आवडीची भक्तिगीतं आणि भजनं ऐकवण्यात येतील. तसंच पालखीतील महत्त्वाच्या दिनक्रमाचं ध्वनिमुद्रण करून त्याचं प्रसारण करण्यात येणार आहे. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि महाराष्ट्र कला संस्कृती यांच्या वतीनं आळंदी ते पंढरपूर पर्यावरण जनजागृती दिंडीचं आयोजन करण्यात आलं आहे. आज पुण्याहून बालगंधर्व रंगमंदिरापासून या दिंडीचं प्रस्थान झालं. पंढरपूर वारीचं निमित्त साधून समाजात पर्यावरणाविषयी जनजागृती केली जाणार आहे आणि ठिकठिकाणी मुक्कामामध्ये भजन आणि भारुडाच्या माध्यमातून संदेश देऊन जागृतीचं काम करण्यात येणार आहे. कचरा निर्मूलन, प्लास्टिक वापर टाळणं, वृक्ष लागवड हे महत्त्वाचे संदेश या दिंडीच्या माध्यमातून देण्यात येणार आहेत. त्र्यंबकेश्वर इथं होणाऱ्या कुंभमेळ्याच्या ध्वजारोहणाचा सोहळा येत्या मंगळवारी होणार आहे. केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यावेळी उपस्थित राहणार आहेत. ध्वजारोहणानंतर कुंभपर्वाला सुरुवात होणार आहे. शासनातर्फे सर्व तयारी करण्यात आली असून आपत्ती व्यवस्थापनाचं मार्गदर्शन पत्रकारांसह सर्वांना देण्यात आलं आहे. त्र्यंबकेश्वराच्या मंदिरात होणाऱ्या गर्दीचं योग्य नियोजन करण्यात येत आहे. त्यामुळे भाविकांना शिस्तीत आणि विनासायास दर्शन मिळत असल्याची माहिती आमच्या नाशिकच्या प्रतिनिधीनं दिली आहे.
त्र्यंबकेश्वर नगरपालिकेला मिळालेल्या दोनशे कोटी रुपयांच्या निधीतून नव्वद टक्के कामं पूर्ण झाली असून आता तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. सुमारे तेहतीस दिवसांच्या शोध मोहिमेनंतर भारतीय तटरक्षक दलानं गेल्या महिन्यात बेपत्ता झालेल्या डॉर्नियर विमानाचे अवशेष आणि फ्लाईट डेटा रेकॉर्डर शोधून काढला आहे. तामिळनाडूतील कंडातोरजवळ विमानाचे अवशेष सापडल्याची माहिती तटरक्षक दलाचे महानिरीक्षक सत्यप्रकाश शर्मा यांनी दिली. रिलायन्सचं जहाज ऑलिम्पिक कॅडलनं डॉर्नियरचे अवशेष आणि फ्लाईट डेटा शोधून काढले. भारतीय तटरक्षक दलाचं डॉर्नियर विमान आठ जूनला तामिळनाडूच्या किनाऱ्याजवळ उड्डाणादरम्यान बेपत्ता झालं होतं. त्या विमानात तटरक्षक दलाचे तीन डेप्युटी कमांडर होते. नौदलाची पथकं, हवाई दलाची काही विमानं आणि तटरक्षक दलाकडून विमानाची शोधमोहीम राबवण्यात येत होती. राज्य मानवी हक्क आयोगाच्या वतीनं राबवण्यात येत असलेल्या घरोघरी न्यायदान या संकल्पनेला उत्तम प्रतिसाद मिळत असल्याचं प्रतिपादन आयोगाचे अध्यक्ष एस आर बन्नूरमठ यांनी केलं आहे. मानवी हक्कांसंबंधी बुलडाण्यात आयोजित एका कार्यशाळेनंतर ते पत्रकारांशी बोलत होते. मानवी हक्काची संकल्पना, व्याप्ती आणि महत्त्व याबद्दल सर्वसामान्य जनतेला माहिती देण्यासाठी या कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. दोन हजार एक साली आयोगाची स्थापना झाल्यापासून आतापर्यंत आयोगाकडे चौसष्ट हजार दोनशे सतरा प्रकरणं दाखल झाली. त्यापैकी केवळ पंधरा हजार सातशे बेचाळीस प्रकरणं सुनावणीयोग्य होती. त्यातल्या दोन हजार अठ्ठेचाळीस प्रकरणात मदत मिळवून दिल्याची माहिती त्यांनी दिली. बुलडाणा इथली ब्याण्णव प्रकरणं निकाली काढण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. सांगली पोलिसांच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकानं कोल्हापूर जिल्ह्यात शिरोळ तालुक्यात दत्तवाड इथं काल रात्री छापा टाकून बनावट नोटा छापण्याचं साहित्य जप्त केलं. यात कलर प्रिंटर, पेपर कटर अशा साहित्याचा समावेश आहे. मिरज परिसरात पस्तीस लाख रुपयांच्या बनावट नोटा त्याआधी जप्त करण्यात आल्या. तसंच चार जणांना अटक करण्यात आली. त्यांच्याकडून मिळालेल्या माहितीनंतर हा छापा टाकण्यात आला. येत्या आठ दिवसात दत्तवाड ग्रामपंचायतीची निवडणूक होत असून मतदारांना पैसे वाटण्यासाठीच या बनावट नोटा छापण्यात येत होत्या असं पोलिसांनी सांगितलं. अटक करण्यात आलेल्या चार जणांपैकी एक जण प्रभाग क्रमांक तीन मधून निवडणूक लढवत आहे अशी माहिती पोलिसांनी दिली. जलयुक्त शिवार अभियानाअंतर्गत वर्धा जिल्ह्यात हमदापूर इथल्या नाल्यावर सिमेंट नाला बंधाऱ्यासह चारशे मीटर नाला खोलीकरणामुळे पहिल्याच पावसात दहा पूर्णांक नव्वद शतांश दशलक्ष घनमीटर जलसाठा उपलब्ध झाला आहे. पावसानं दडी दिल्यामुळे शेतातली पिकं वाचवण्यासाठी शेतकऱ्यांनी डिझेल पंपाद्वारे जलयुक्त शिवार अभियानाचा यशस्वीपणे उपयोग केला आहे.
हमदापूर तसंच छोटी आर्वी इथं कृषी विभागातर्फे जलयुक्त शिवार अभियानाच्या कामांची पाहणी करण्यात आली. यावेळी जिल्हाधीक्षक कृषी अधिकारी बी एस कराटे, तालुका कृषी अधिकारी बी के वाघमारे उपस्थित होते. हमदापूर इथं या अभियानामुळे परिसरातल्या दहा ते पंधरा विहिरीतल्या पाण्याच्या पातळीतही लक्षणीय वाढ झाली आहे. तसंच गावात पिण्याच्या पाण्यासाठी असलेल्या विहिरीतलं पाणीही वाढलं आहे. जलयुक्त शिवार अभियानामुळे हे गाव पाण्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण झालं असून शेतकऱ्यांची पिकं वाचवणं शक्य झालं आहे, असं सरपंच संजय देशमुख यांनी सांगितलं. खानदेशात फारसा केला जात नसलेला मधमाशी पालनाचा व्यवसाय शेतीला जोडधंदा म्हणून दोन युवकांनी सुरू केला आणि आज ते या पूरक व्यवसायात यशस्वी झाले आहेत.
विद्यानंद अहिरे हे जामनेर तालुक्यातील ढालसिंगी गावातले तर सागर पाटील हे धरणगाव तालुक्यातील चमगाव या गावाचे रहिवासी. दोघेही सुशिक्षित युवक. दोघांची अल्पभूधारक शेती होती, परंतु शेती व्यवसायाबरोबरच काहीतरी जोडधंदा करून वेगळं करण्याची जिद्द या दोघांनाही स्वस्थ बसू देत नव्हती. या दोघांनीही मधुमक्षी पालन हा उद्योग करायचा ठरवला. महाबळेश्वर इथे जाऊन त्यांनी या उद्योगाचं शास्त्रोक्त प्रशिक्षण घेतलं. त्यानंतर जळगाव जिल्ह्यातील मंगळूर शिवारात या उद्योगाची मुहूर्तमेढ करून आज गेल्या चार वर्षापासून हे युवक मधुमक्षी पालन उद्योगात यशस्वी ठरले आहेत. मधुमक्षी पालन व्यवसायानिमित्त वर्षभरात दहा राज्यांचा दौरा या युवकांना करावा लागतो. ज्या ज्या राज्यात पिकांचा, फुलांचा, फळांचा हंगाम उपलब्ध होतो तिथे जाऊन एका मोकळ्या जागेत मधुमक्षी पालनाच्या दोनशेहून अधिक पेट्या ठेवल्या जातात. वर्षभरात एका पेटीतून पन्नास किलो मध मिळत असतो. वर्षभरात खर्च वजा जाता सुमारे दहा लाख रुपयांचा निव्वळ नफा या उद्योगातून त्यांना मिळत आहे.
शेतीशी जोड धंदा जो आहे तो मधमाशा पालन हा व्यवसाय निवडला आणि याच्यामध्ये परागी भवनासोबतच मध मिळू शकतं आणि शेतीवरचा तो भार हा कमी होतो. एका वर्षाला एका पेटीतून आपल्याला कमीत कमी पन्नास किलो मध उत्पादन मिळतं. शासनाने जर याला थोडीशी मदत केली तर असंख्य बेरोजगार युवक याच्यात उतरतील, ही आमची अपेक्षा आहे. शासनाने थोडीफार आर्थिक मदत किंवा काही योजना जर राबवल्या तर किंबहुना हा व्यवसाय आपल्या राज्यात किंवा जिल्ह्यात हा मोठ्या प्रमाणात सुरू करतात.
जळगाव जिल्ह्यातील शेतकरी तसंच सुशिक्षित बेरोजगार युवकांनी या उद्योगाकडे लक्ष देऊन आपलं जीवनमान उंचावावं यासाठी शासनानं या उद्योगासाठी अनुदान उपलब्ध करून दिलं तर खानदेशात हा उद्योग निश्चितच उभारी घेईल असा विश्वास या दोघांनीही बोलताना व्यक्त केला आहे.
मुस्लिम बांधवांचा रमजान महिना सुरू असून ईद आठवडाभर आली आहे. त्यामुळे सर्वत्र ईदची तयारी जोरात सुरू आहे. नागपूरच्या मोमिनपुरा भागातील मशिदीला रंगरंगोटी करून ती सजवण्यात आली आहे. रमजानच्या काळात या भागातल्या बाजारपेठा फुलून जातात. विविध प्रकारच्या मिठाया, बेकरी उत्पादनं, पारंपरिक टोप्या, अत्तरं, सेवई, फेण्या, ड्रायफ्रुट्स, सौंदर्य प्रसाधनं आणि कपडे खरेदीसाठी विशेष गर्दी होते. या बाजारात सर्व वस्तू माफक दरात मिळत असल्यानं इथे गर्दी होत असल्याचं व्यापाऱ्यांनी सांगितलंय.
आज जागतिक लोकसंख्या दिन. त्यानिमित्त जगभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. अकरा जुलै एकोणीसशे सत्त्याऐंशी या दिवशी जगाची लोकसंख्या पाच अब्ज झाली. तेव्हापासून आजचा दिवस जागतिक लोकसंख्या दिन म्हणून साजरा केला जातो.
आज जागतिक लोकसंख्या दिन. देशाच्या सामाजिक, आर्थिक आणि इतर क्षेत्रात विकासासाठी लोकसंख्येचा गुणात्मक पद्धतीनं वापर करणं आवश्यक असतं. पण वाढत्या लोकसंख्येमुळे अनेक समस्या आणि प्रश्नांना सामोरं जावं लागतं. लोकसंख्येच्या नियंत्रणासाठी प्रयत्न करणंही आवश्यक आहे. याबाबत जागरूकता निर्माण करणं.
ग्रीक संसदेनं आर्थिक संकटातून बाहेर पडण्यासाठी सरकारनं मांडलेला नवा प्रस्ताव बहुमतानं मंजूर केला आहे. संसदेचं कामकाज रात्री उशिरापर्यंत सुरू होतं. कर्जदात्यांशी सामंजस्यासाठी दोनशे एक्कावन्न सदस्यांनी पाठिंबा दर्शवला. मात्र पंतप्रधान अलेक्सिस सिप्रास यांना आपल्याच पक्षाच्या दहा सदस्यांचा पाठिंबा मिळवण्यात अपयश आलं. मांडण्यात आलेला प्रस्ताव हा निवडणुकीच्या जाहीरनाम्यातील आश्वासनांना धरून नसल्याचं सिप्रास यांनी मान्य केलं. मात्र कर्ज संकट आणि आर्थिक अस्थिरतेतून सावरण्यासाठी अशा प्रस्तावाची गरज असून आधीच्या प्रस्तावापेक्षा यातील अटी योग्य असल्याचं ते म्हणाले. या प्रस्तावावर युरोझोनचे वित्तमंत्री आज चर्चा करणार आहेत, तर युरोपीय युनियनचे नेते यावर उद्या चर्चा करणार आहेत. ग्रीसच्या आर्थिक दिवाळखोरीनं जागतिक आर्थिक बाजारपेठांवर दबाव आला असतानाच चीनचा शेअर बाजारही अनपेक्षितरित्या कोसळल्यानं जगभरातील शेअर बाजारावर हा प्रतिकूल प्रभाव प्रभाव पडला आहे. गेल्या महिन्यात बारा जूनला चीनी निर्देशांकांनी प्राप्त केलेली पातळी एक तृतीयांशपर्यंत खाली आल्यानं जवळपास बावीस लाख कोटी रुपयांची मालमत्ता नष्ट झाली आहे. म्हणूनच चीनचं संकट ग्रीसच्या आर्थिक दिवाळखोरीपेक्षाही अधिक गहिरं आणि मोठं असल्याची भीती व्यक्त होत आहे. विशेषतः भारताच्या भांडवली बाजारावर त्याचे पडसाद उमटलेले दिसले. अनेक कंपन्यांवर त्याचा नकारात्मक असा आर्थिक परिणाम दिसून आला आहे. चीन आणि ग्रीसमधल्या आर्थिक संकटांविषयी काल साडेनऊच्या बातम्यांमध्ये अर्थतज्ज्ञ आशिष ठाकूर यांना निमंत्रित करण्यात आलं होतं. या मुलाखतीचा हा संपादित अंश.
अर्थस्थितीची वाटचाल नेमक्या कुठल्या दिशेने चालू आहे आणि निर्देशांक कुठल्या स्तरावर आहे याचा अगदी थेट परिणाम असतोच असं नाही.
राईट. याच किंबहुना काय माहिती आहे ना, आम्ही दुर्दैवाने त्या स्टॉक मार्केट एक्सचेंजला आणि त्या निर्देशांकाला फार मोठं काय माहिती ना महत्त्व दिलं आणि त्याच्यामुळेच हा पहिला चीनचा प्रॉब्लेम आलेला आहे की एक काय माहिती ना की तो निर्देशांक हा सुदृढ स्थितीत असला पाहिजे, वरच्या स्थितीला असला पाहिजे, म्हणून आर्थिक मंदी असताना देखील या लोकांनी काय केलं, आणि हे मेन मेन सूत्र आहे की गव म्हणजे ही जी चीनमध्ये गेले वर्षभर जी तेजी चालू आहे, ही अक्षरशः सरकार पुरस्कृत तेजी, म्हणजे गव्हर्नमेंट स्पॉन्सर्ड तेजी चालू आहे की सरकारने भाव टिकून राहावे म्हणून मोठ्या प्रमाणात तिकडच्या गुंतवणूकदारांना प्रलोभनं दाखवली, खैराती दिल्या आणि त्याच्यामुळे अक्षरशः त्यांच्या त्या रिझल्टला पण परिणाम आला की एका वर्षात साधारणतः म्हणजे गेल्या दोन हजार चौदा ते पंधरामध्ये त्यांचा निर्देशांक निर्देशांकामध्ये दीडशे पर्सेंट वाढ झाली.
हम्म. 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 हम्म.
दुसरं साधारणतः जो आपण पी रेशो म्हणतो तो तब्बल पंच्याऐंशीवर गेला.
हम्म.
आता मगाशी जे म्हटलं की ते अर्थव्यवस्थेचा सुदृढपणा स्टॉक एक्सचेंजच्या निर्देशांकात प्रतिबिंबित होत होता, इथे तशी परिस्थिती नव्हती.
हम्म. हम्म.
म्हणजे हा जो डोलारा उभा राहिलेला होता तो भुसभुशीत किंवा पोकळ पायावर होता.
हम्म. हम्म.
म्हणजे एक तर मंदी होती, म्हणजे आता परत जग दुसऱ्या मंदीच्या सत्रात आलेलं आहे, मालाला उठाव नाहीये आणि ज्या काही गुड्स म्हणजे जे म्हणतात ना इन्व्हेंटरी पाइल्ड अप, की मालाला उठाव नसल्यामुळे कम्प्लिटली म्हणतात तसा इन्व्हेंटरीज पाइलअप होत आहेत आणि सगळ्यात की ते माल म्हणजे म्हणतात वर्किंग कॅपिटल खेळतं भांडवल आणण्यासाठी चीननी फार मोठ्या प्रमाणात कर्जरोखे घेतलेले आहेत.
हम्म. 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 आता अगदी दिवाळखोरीचं म्हणता येईल असं एक मोठं संकट उभं आहे आणि हे संकट त्या राष्ट्रापुरतंच मर्यादित राहील असं नाही, युरोपभर आणि युरोप नंतर जगाच्या अन्य भागात सुद्धा पसरेल अशी भीती व्यक्त होते.
राईट, एक्झॅक्टली आहे. काय माहिती आहे ना, म्हणजे मी जर आपण जर कंपॅरिझनमध्ये बघितलं तर ग्रीसचं संकट हे दोन हजार आठ पासून चालू आहे, ते आत्ताच होते अशातला प्रकार नाही.
हम्म.
म्हणजे जो म्हणतात ना कॅन्सर हा तिकडे सुरू झाला, आता लास्ट स्टेजला आलेला आहे. की एक म्हणजे काय होतं, ग्रीसचा मेन महत्त्वाचा प्रॉब्लेम, अतिशय छोटं राष्ट्र, उद्योगधंद्याचे तेवढे साधनं नाहीत, फक्त टुरिझमवर हा चालणारा देश.
हम्म.
प्लस या ज्या युरोप म्हणजे अमेरिकेपासून युरोपपर्यंत यांची म्हणजे जी म्हणतात ना अर्थव्यवस्था ही सेव्हिंग इकॉनॉमी नाही तर स्पेंडिंग इकॉनॉमी आहे. म्हणजे त्यांच्याकडे सेव्हिंग म्हणजे बचत वगैरे नाही तर उधळमाधळ ही त्यांच्याकडे जास्त प्रमाणात आहे.
हम्म.
मग बाबा आपलं जर उत्पन्न कमी असेल तर आपले खर्च आवाक्यात आणले पाहिजेत. तेच बरोबर ग्रीसला जमत नाही आहे आजच्या घडीला, की बेसुमार खर्च आहेत आणि उत्पन्नाचे स्तोत्र हे फार कमी आहेत. Right right
एका बाजूला ग्रीसमधलं हे संकट, दुसरीकडे चीनमधले होणाऱ्या घडामोडी, भारतावरती याचा काय परिणाम संभवतो, आपल्याला काय वाटतं?
exactly exact डेफिनेटली भारत म्हणजे मी असं धरून चालतोय की कदाचित मंदी येऊ शकेल.
जगाच्या कुठल्याही भागामध्ये जरी काही फट झालं त्याचे पडसाद दुसरीकडे उमटताना दिसतातच, पण या मंदीमधून सुद्धा काही एक चांगलं व्हावं, एक या मंदीचं एक संधी जी उपलब्ध असते मंदीमध्ये कुठेही, त्याच्यासाठी भारताने नेमके काय प्रयत्न करायला पाहिजे?
राईट, जो राईट तर ते पडसाद आपल्याला उमट उमटायला दिसतात. राईट, एक्झॅक्टली. मी अगोदर जे म्हटलं मंदी येऊ नये, पण जर ती मंदी आली तर आपल्यासाठी ती सुवर्ण संधी आहे.
अकरा जुलै दोन हजार सहा हा दिवस मुंबईकरांसाठी काळा दिवस ठरला होता. पश्चिम रेल्वेच्या उपनगरीय गाड्यांमध्ये सात साखळी बॉम्बस्फोट झाले होते. आज या घटनेला नऊ वर्ष पूर्ण होत आहेत. या बॉम्बस्फोटात दोनशे नऊ जण मृत्युमुखी पडले तर सातशे जण जखमी झाले होते. जवळपास अकरा मिनिटाच्या आत हे सातही स्फोट झाले होते. Khar road Santacruz, Vandre Khar road, Jogeshwari Mahim, Mira road Bhayandar, Matunga road Mahim आणि बोरिवली या ठिकाणी हे स्फोट झाले होते. या हल्ल्यात जखमी झालेल्या अनेक जणांना कायमचं अपंगत्व आलं. या बॉम्बस्फोटात जखमी होऊन दोन वर्ष कोमात असलेल्या आणि त्यानंतर सात वर्ष अंथरुणाला खिळलेल्या अनेक शस्त्रक्रियांना सामोरं गेलेल्या पराग सावंत याचं नुकतंच निधन झालं. लंडन इथं सुरू असलेल्या विम्बल्डन टेनिस स्पर्धेत काल भारताची सानिया मिर्झा आणि तिचा साथीदार तिचे साथीदार मार्टिना हिंगिस या जोडीनं महिला दुहेरीची अंतिम फेरी गाठली. उपांत्य फेरीत त्यांनी अमेरिकेच्या कॉप्स जोन्स आणि स्पियर्स जोडीचा सहा एक सहा दोन असा सरळ सेटमध्ये पराभव केला. विम्बल्डनच्या अंतिम फेरीत सानिया मिर्झानं प्रथमच प्रवेश केला आहे. मिश्र दुहेरीत भारताच्या लिएंडर पेस आणि मार्टिना हिंगिस जोडीनं अंतिम फेरी गाठली आहे. दरम्यान आज होणाऱ्या महिला एकेरीच्या अंतिम सामन्यात अमेरिकेच्या अव्वल मानांकित सेरेना विल्यम्सची गाठ स्पेनच्या गार्बाइन मुगुरुजा हिच्याशी पडणार आहे. हरारे इथल्या एकदिवसीय रोमहर्षक क्रिकेट सामन्यात काल भारतानं झिम्बाब्वेवर चार धावांनी निसटता विजय मिळवला. अजिंक्य रहाणेच्या नेतृत्वाखालील भारतीय संघाचा हा पहिला विजय आहे. विजयासाठी भारतानं दिलेल्या दोनशे छप्पन्न धावांच्या आव्हानाचा पाठलाग करताना चिगुंबुराच्या धडाकेबाज नाबाद एकशे चार धावांमुळे झिम्बाब्वेचा संघ विजयाच्या जवळ पोहोचला होता. मात्र अखेर या सामन्यात भारतानं बाजी मारत चार धावांनी निसटता विजय नोंदवला. सदतीस धावा करणारा सिकंदर रझा, चौतीस धावांची खेळी करणारा मसकजादा आणि सत्तावीस धावा करणारा क्रेमर वगळता बाकीच्या फलंदाजांनी निराशा केली. त्याआधी प्रथम फलंदाजी करताना भारताची सुरुवात निराशाजनक झाली. केवळ सत्याऐंशी धावांमध्ये भारताचा निम्मा संघ तंबूत परतला होता. मात्र त्यानंतर नाबाद एकशे चोवीस धावा करणारा अंबाती रायुडू आणि सत्याहत्तर धावांची खेळी करणारा स्टुअर्ट बिन्नी यांच्यामुळे भारतानं पन्नास षटकात सहा बाद दोनशे पंचावन्न धावांची मजल मारली. अंबाती रायुडूला सामनावीर म्हणून गौरवण्यात आलं. लेप्टोस्पायरोसिसचं वाढतं प्रमाण लक्षात घेता या आजाराची लक्षणं आणि घ्यायची काळजी याविषयी राज्य शासनाच्या जलजन्य आणि कीटकजन्य आजार आरोग्य सेवा विभागाच्या सहसंचालक डॉक्टर कांचन जगताप यांनी दूरध्वनीवरून दूरदर्शनला माहिती दिली आहे.
तर लेप्टोस्पायरोसिसचा जो रुग्ण आहे तर त्या रुग्णामध्ये तीव्र ताप, अंगदुखी, डोळे लालसर होणे, डोकेदुखी ही लक्षणं मुख्यत्वे आपल्याला आढळून येतात. आणि काही रुग्णांमध्ये कावीळ, धाप लागणे, खोकल्यावाटे रक्त पडणे किंवा रक्तस्राव होणे आणि लघवी कमी होणे अशी सुद्धा लक्षणं आढळून येतात आपल्याला. आणि ही लक्षणं जेव्हा आढळून येतात तेव्हा गंभीर स्वरूप धारण केलेलं आहे रोगाने हे आपण जाणून घेत असतो. आणि ह्याच्यामध्ये खूप गंभीर जो रुग्ण असतो तर अशा रुग्णाचा मृत्यू देखील होऊ शकतो. आणि ह्या शासनामार्फत रोगनिदानाची सुविधा सर्व प्राथमिक आरोग्य केंद्र, उपजिल्हा व जिल्हा रुग्णालयात उपलब्ध आहे. लेप्टोस्पायरोसिस ग्रासित विभागामध्ये शासनामार्फत रुग्ण निदान लवकर होण्यासाठी सर्वेक्षण केले जाते व प्रत्येक ताप रुग्णाला लेप्टोचा गृहीतोपचार दिला जातो. आता नागरिकांचं जे आपण म्हणतात तर त्याच्यामध्ये प्रतिबंधात्मक उपाययोजनांमध्ये हा जो आजार होतो तो कसा होतो हे जर आपण लक्षात घेतलं तर जे रोगबाधित प्राणी आहेत जसे की उंदीर असेल किंवा गाई, म्हशी, कुत्री यांच्या मूत्रावाटे हे जंतू जे आहेत लेप्टोस्पायरोसिसचे, लेप्टोस्पायरा नावाचा जीवाणू आहे, तर हे जंतू ह्या रोगबाधित प्राण्यांच्या मूत्रावाटे बाहेर टाकले जातात आणि या प्राण्यांच्या मूत्रामुळे पाणी व माती दूषित होऊ शकतं आणि अशा पाण्याचा आणि मातीचा माणसांच्या त्वचेशी संपर्क आला, विशेषतः जिथे जखम असेल अशा त्वचेशी जर संपर्क आला तर हा आजार होतो. साधारणपणे असं लक्षात आलं आहे की पावसाळ्यामध्ये रुग्णसंख्या वाढलेली दिसते, तर त्याच्यामुळे एक आपल्याला लक्षात ठेवायला लागेल की प्रतिबंधात्मक उपाययोजनांमध्ये जे हे दूषित पाणी आहे किंवा माती आहे याच्याशी संपर्क टाळणे हा योग्य उपाय आहे, किंवा मग जर संपर्क टाळणे अशक्य असेल तर रबर बूटचा वापर किंवा हातमोज्यांचा वापर ह्या गोष्टी आपल्याला कराव्या लागतील. आणि शहराच्या ज्या भागात पाणी साठते तेथील निचरा लवकर व्हावा हे आपल्याला पाहावं लागेल.
माहितीबद्दल धन्यवाद मॅडम. हवामान. राजधानी नवी दिल्लीसह उत्तर भारतात आज सकाळपासूनच पाऊस पडतोय. या पावसानं दिल्लीतील तापमानात सात अंकांची घट झाली असून पारा चोवीस अंश सेल्सिअसवर पोहोचला आहे. शहरात गारवा पसरल्यानं दिल्लीकर सुखावले आहेत. या पावसामुळे शहरात ठिकठिकाणी पाणी साचलं आहे. दिल्लीसह हरियाणा, पंजाब, उत्तराखंड, हिमाचल प्रदेश, राजस्थान आणि उत्तर प्रदेशातही जोरदार पाऊस सुरू आहे. राजस्थानात काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी मध्यम पावसाची नोंद झाली. ओदिशामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यानं उत्तर भारतात पाऊस पडत असल्याचं हवामान खात्यानं म्हटलं आहे. तसंच काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यताही वर्तवण्यात आली आहे. चोवीस तासानंतर पावसाचा जोर ओसरण्याचा अंदाज असल्याचं हवामान खात्यानं म्हटलं आहे. येत्या छत्तीस तासात कोकणात बहुतांश ठिकाणी, विदर्भात काही ठिकाणी तर मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता वेधशाळेनं वर्तवली आहे. दक्षिण कोकण आणि विदर्भात तुरळक ठिकाणी मुसळधार पावसाचा इशाराही पुणे वेधशाळेनं दिला आहे. आणि आता शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. भारत आणि तुर्कमेनिस्तान दरम्यान सात महत्त्वाच्या करारांवर स्वाक्षऱ्या.
ईशान्य राज्यात घुसखोरी खपवून घेतली जाणार नाही, केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांचा इशारा. पीएसएलव्ही अठ्ठावीसचं श्रीहरिकोटा इथून प्रक्षेपण, इस्रोची आजवरची सर्वात मोठी व्यावसायिक मोहीम यशस्वी. राज्य मानवी हक्क आयोगाच्या घरोघरी न्यायदान या संकल्पनेला उत्तम प्रतिसाद. आणि विम्बल्डन स्पर्धेत सानिया मिर्झा आणि लिएंडर पेस आपापल्या जोडीदारांसह दुहेरीच्या अंतिम फेरीत दाखल. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.